Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा चिंचला येथील दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा;हजारो रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सुरगाणा तालुक्यातील चिंचला येथील मोहन देऊ भोये यांच्या घरावर शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. सुरगाणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चौधरी, एस पी गायकवाड, नितीन ढेपले, रमेश चव्हाण खराटे यांनी घटनास्थळावर छापा मारला. त्यात तीस लिटर हातभट्टीची दारू मिळून आली. यासह शंभर रुपये लिटरप्रमाणे तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आलाय. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.